नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan YouTube चॅनल. आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि याचे औचित्य साधून नमस्ते फलटणच्या माध्यमातून कर्तृत्ववान महिलांचा आढावा घेणारा आपण आज सदर चालवला आहे. या सदरांतर्गत सस्तेवाडी तालुका फलटण या गावामधील दातेवस्ती या ठिकाणी कार्यरत असलेल्या वीज वितरण कंपनीच्या अ, विद्युत सहाय्यक सौ शरयू मंडजवार मंजे मंजेवार यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार सर.
आज जागतिक महिला दिन या निमित्तानं आपली पहिली प्रतिक्रिया.
सर, महिला दिनामध्ये तर आम्हाला सांगावंसं वाटतं की महिलांना एक प्रेरणा देण्यासाठी महिला दिन साजरा करणं हे एक खूप चांगलं आहे आपल्या समाजासाठी. प्रथमतः मी सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की महिला या कोणत्याही क्षेत्रात कमी नाही आहेत आणि ही जाणीव ठेवून आपण महिला दिन साजरा केला पाहिजे, एवढं माझं सांगणं असेल.
खरं तर नांदेड नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातून आपण येता, जवळपास चारशे किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी नोकरी करता. आपण कधीपासून या सेवेत कार्यरत झालात?
सर, मी नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून माझी इथं जॉईनिंग आहे आणि एक दीड वर्ष होत आलंय बघा.
काय नेमकं आपलं शिक्षण मॅडम?
माझं I T I आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि त्या बेसिसवर आपल्या या महावितरणच्या भरतीमध्ये फॉर्म भरलेला असताना आमचं इकडे सिलेक्शन झालंय बघा.
या व्यतिरिक्त तुमचं डी एड बी एड हे पण शिक्षण झालेलं आहे?
आहे आहे सर. सुरुवातीला कसं आहे, मला जरा शिक्षक या पदाची आवड होती आधीपासूनच, त्या त्या दृष्टिकोनातून मी डी एड बी एड हे सगळं शिक्षण घेतलंय आणि नंतर मी I T I केलं होतं आणि त्या माध्यमातून मग या ठिकाणी महावितरणमध्ये सध्या कार्यरत आहे.
कशी आहे आपली कौटुंबिक पार्श्वभूमी? वडिलांकडची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे? वडील काय करायचे?
आई वडिलांबद्दल सांगायचं झालं तर माझे वडील तहसील कार्यालयामध्ये कार्यरत आहेत आणि आई आपली गृहिणी आहे. आई वडिलांनी अगदी तुटपुंज्या पगारावर आम्हा बहीण भावांचं शिक्षण वगैरे केलंय आणि अगदी आम्हाला आधीपासूनच धाडसी वगैरे राहण्याचे धडे मिळालेत. अजिबात कशाला.
किती किती भाऊ आणि किती बहिणी?
आम्ही तिघी बहिणी आहोत, दोघं भाऊ आहेत आणि सगळे वेल एज्युकेटेड आहेत सर. आई वडिलांनी अतिशय कशाचीही कमी न करता उच्च शिक्षणापर्यंत शिकवलंय सर्वांना.
यानंतर आपला विवाह कुठे झाला आणि मालक काय करतात नेमके?
माझं शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यावर एक दोन हजार तेराला यवतमाळ जिल्ह्यामध्ये असलेले किशोर मंजेवार यांच्याशी माझा विवाह झाला आणि तदनंतर सुद्धा मी नोकरी वगैरे केली आणि नंतर आता महावितरणमध्ये सिलेक्शन झालंय बघा.
काय सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही जॉईन झाला या खात्यामध्ये, वीज वितरण कंपनीमध्ये, काय आपले अनुभव आहेत?
सुरुवातीला जेव्हा मला कॉल आला की विद्युत सहाय्यक म्हणून तुमची निवड झालेली आहे, अतिशय आनंद वाटला. आणि माझ्या आईवडिलांचं एक स्वप्न होतं की आपली मोठी मुलगी, घरामध्ये मोठी आहे सर मी सर्वात, पाच बहीण भावंडामध्ये मोठी आहे, आपली मोठी मुलगी शासनाच्या नोकरीत असावी असं त्यांचं स्वप्न होतं. आणि अगदी जेव्हा मला कॉल आला तेव्हा खूप खूप आनंद झाला मला.
अ, वडिलांना काय वाटत होतं, तुम्ही काय हो वाटत होतं?
आणि वडिलांचं तर माझं स्वप्न त्यांना माहीत होतं आधीपासून, आपली मुलगी धाडसी आहे, कुठल्याही क्षेत्रात गेली तर ती तिचं म्हणजे त्या ठिकाणी आपलं नाणं रोवून दाखवणार. आणि वडिलांचं असं काही स्वप्न नव्हतं, ते नेहमी म्हणायचे की बेटा तुला जे आवडतं ते तू कर, आम्ही तुझ्या सोबत आहोत. त्यांनी भरपूर मला सपोर्ट केलेला आहे. अगदी या महावितरणच्या भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा ते रात्रंदिवस माझ्या सोबत होते आणि त्यांनी मला खरंच एक वडील म्हणून भरपूर पाठिंबा दिलेला आहे.
खरं तर तुम्ही एक दहा वर्ष शिक्षक म्हणूनही काम केलं होतं या अगोदर.
हां हां माझं डी एड झाल्यावर सर जरा आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक दहा वर्षामध्ये शिक्षकांच्या जागा अजिबातच निघालेल्या नाहीत, म्हणून मी एका प्रायव्हेट कोचिंग क्लासेसमध्ये दहा वर्ष ॲज अ इंग्लिश टीचर शिकवलेलं आहे. आणि त्यानंतर मग मला विद्युत सहाय्यकाचा कॉल आला.
दीड वर्ष अ, विद्युत सहाय्यक म्हणून तुम्ही कार्यरत आहात, तर कसा प्रवास आहे दीड वर्षातला?
अगदी चांगला प्रवास आहे सर. म्हणजे आता आमची जर नोकरी पाहिली तर जरा धोक्याची नोकरी आहे तशी, पण याचा मला एक गोष्टीचा आनंद वाटतो की आपण प्रत्यक्ष समाजापर्यंत पोहोचू शकतो. गोरगरीब लोकांच्या समस्या वगैरे जा म्हणजे जाणून घेऊन त्या सोडवायला मिळतात. या क्षेत्रामध्ये हे आपण याला काय म्हणू शकतो की पब्लिक कॉन्टॅक्ट जरा जास्त आहे, लोकांशी संबंध येतो. आणि जरा बोलका स्वभाव असल्यामुळं मला अशीच नोकरी पाहिजे होती की ज्या ठिकाणी मला प्रत्यक्ष पब्लिकला बोलता येईल. आणि अगदी तशीच माझी नोकरी आहे. लाईट वगैरे गेल्यावर, लाईटच्या प्रॉब्लेम झाल्यावर लोकांचे फोन येतात, फोन आल्यावर मग आम्ही ती कंप्लेंट काढायला जातो आणि अतिशय चांगलं वाटतं सर. एखादी लाईटची समस्या सोडवली ना, लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो एक खरंच समाधान देणारा असतो.
ऊन, वारा, पाऊस, अगदी अ, पावसाळ्याच्या दिवसात पाऊस असेल, उन्हाळ्यात ऊन असेल आणि अगदी हिवाळ्यात थंडी असेल, याची कुठलीही तमा न बाळगता तुम्ही अखंड सेवेसाठी प्रयत्नशील असता.
बिलकुल प्रयत्नशील आहोत सर. आम्ही आमची नोकरी तशी आहे की आम्ही समाजाशी बांधील आहोत. लोकांच्या समस्या सॉल्व्ह करणं हे आमचं काम आहे. त्यांच्या आयुष्यात प्रकाश पोहोचवताना एक कुठं ना कुठं आपल्याला शासनामार्फत जी पगार भेटते ती तर असू द्या, ती भेटणारच आहे, पण जे समाधान भेटतं, मागे मी एका ठिकाणी वाचलं होतं की जहाँ पैसा काम नहीं आता वहाँ दुआएं काम आती है. मग अगदी तेच मनाशी बाळगून की बाबा आपल्या मागं लोकांच्या आशीर्वाद आहेत, आपल्या मागं आपण त्यांची कामं करतो, तर ते ते मला जास्त समाधानकारक वाटतं. म्हणजे आमच्या पगारीपेक्षा मला लोकांचं काम केल्यावर जे समाधान मिळतं ना, ते एक खरंच काहीतरी छान वाटतं त्यातून.
ग्रामीण भागात अनेक मुलं मुली शिक्षण घेत असतात, विशेषतः मुलींसाठी काय सल्ला द्याल?
मुलींना मी एवढं सांगू इच्छिते की मुलींनो, उठा तुम्ही, जाग्या व्हा, घराबाहेर पडा, भिवू नका कुठल्याही गोष्टीला. खरं तर भिण्यासारखं काही नसतंच, भीती आपल्या मनात असते, खरी भीती ती बाहेर सोडा, बाहेर निघा. हे विश्व खूप मोठं आहे, आपली एक ओळख निर्माण करा. आणि मुलींनो, जगा असं की आई वडिलांना वाटलं पाहिजे की आपण एक वाघीण पाळलेली आहे. एवढंच मला मुलींना सांगायचंय बघा.
जहाँ पैसा काम नहीं आता वहाँ दुआ काम आती है आणि हम भी किसी से कम नहीं, हा हे ब्रीदवाक्य घेऊन अगदी महाराष्ट्रातील अगदी तेलंगणाच्या बाउंड्रीवरती असलेल्या शरयू मंजेवार यांनी दीड वर्षापूर्वी फ बारामती झोनलमध्ये या ठिकाणी विद्युत सहाय्यक म्हणून भरती झाल्या आणि यशस्वीरित्या आज दीड वर्षानंतर त्यांच्याशी बातचीत करण्याचा योग आला. महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नसतं हे शरयू मन मंजेवार यांच्या या नोकरीतून आपल्याला दिसतंय. खरं तर डी एड बी एड हे उच्च शिक्षण त्यांनी घेतलं आहे, याबरोबरच I T I त्यांनी केलेलं आहे. दहा वर्ष इंग्रजी विषयाचं ज्ञानदानाचं पवित्र कार्य करून आज या विद्युत क्षेत्र वीज वितरणच्या या क्षेत्रामध्ये त्या यशस्वीरित्या कार्यरत आहेत. त्यांनी समाजासाठी आपण देणं लागतो, ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता अखंडपणे अनेकांच्या कुटुंबामध्ये त्याचबरोबर शेतीसाठी वीज वीज पुरवठा अखंडित ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आज त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करण्याचा योग आला. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी दातेवस्ती, सस्तेवाडी, तालुका फलटण.
Thank you.